नमस्कार, Siddhi food रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण Corn Cutlet बनवणार आहोत, मक्याचे कटलेट बनवणार आहोत आपण. तर पटकन रेसिपी सुरू करूया. आपण मक्याचे कटलेट करणार आहोत आपण. इथे मी एक वाटी मका उकडून घेतलेला आहे. एक वाटी मीन्स 2 मके आहेत ते उकडून घेतलेले आहेत, त्याचे दाणे काढून घेतलेले आहेत मक्या उकडून एकदम. आणि इथे 4 बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, ते पण आपण इथे आधी पहिले मका जो उकडून घेतलेला आहे तो मिक्सरला वाटून घेणार आहोत आपण, आणि नंतर मग बटाटा आपण त्याच्यामध्ये किसून घालणार आहोत. आपण मका जो उकडून घेतलेला एक वाटीभर तो आपण मिक्सरला वाटून घेतलेला आहे. पाणी टाकलेलं नाही आहे, न पाणी टाकता मी वाटून घेतलेला आहे, पाणी न टाकता. आणि हा चांगला वाटून झालेला आहे आपला मका. आता यामध्ये आपण हे 4 उकडलेले बटाटे आहेत ते मी किसून घालणार आहे छोट्या किसणीवर. उकडलेले बटाटे आहेत ते मी ह्या छोट्या किसणीने ह्याच्यामध्ये किसून घालणार आहे. सर्व हाताने कुस्करणार नाही आहे, किसणीनेच किसून घालणार आहे, म्हणजे बटाटा चांगला मिक्स होईल. 4 मीडियम साईजचे बटाटे घेतले आहेत मी आणि एक वाटी मक्याचे दाणे उकडलेले. हे आपण चारही बटाटे किसणीवर चांगले किसून घेऊया अशा प्रकारे. इथे माझे चारही बटाटे किसून झालेले आहेत. किसणीने मी बारीक छोट्या किसणीने किसून घेतलेले आहेत. आता आपण आधी याच्यामध्ये सर्व मसाले जे टाकणार आहोत ते टाकूया आणि मग हे सर्व हाताने मिक्स करून घेऊया. यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट घालत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. कॉर्न जरा गोडूस असतात त्याच्यामुळे तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही तिखट करू शकता. यामध्ये मी 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालणार आहे, धनेजिरा पूड घालणार आहे. मिक्स केलेलं आहे त्याच्यामुळे मी ते तसं डायरेक्ट टाकते. एक मिरची बारीक चिरून ठेवली होती ती घालणार आहे. मिरची नाही टाकली तरी चालेल, आपण लाल तिखट टाकलेलं आहे. मी एक मिरची बारीक चिरून टाकलेली टाकत आहे. आणि इथे कोथिंबीर चिरलेली आहे ती पण घालत आहे. तुम्हाला लाल तिखटच्या ऐवजी मिरची घालायची असेल तर तुम्ही फक्त मिरचीसुद्धा घालू शकता, पण मी इथे लाल तिखट ऑलरेडी घातलेलं आहे, पण मिरची म्हणून मी थोडीशी आपली नावाला एक मिरची बारीक चिरून घातलेली आहे. इथे मी 2 चमचे तांदळाचं पीठ घालणार आहे. तांदळाचं पीठ पण नाही घातलं तरी चालेल, पण मी घालत आहे म्हणजे थोडं पीठ हे जे आपण मका आणि बटाटा मिक्स करणार आहोत ते एक घट्ट होण्यासाठी घालणार आहे. चवीनुसार मीठ घालूया.
आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊया. मी हातानेच मिक्स करणार आहे. एकदम चांगल्या प्रकारे सर्व मीठ वगैरे मसाला एकसारखा लागेल सर्वांना असं मिक्स करून घ्या. तांदळाचं पीठ जरी नाही घातलं तरी चालतं, ऑप्शनल आहे ते. फक्त बटाटा वगैरे थोडा स्टिकी असतो आणि कॉर्न थोडं पाणी सोडतात, चिकट असतात, थोडं पातळ असतात, म्हणजे पाणी सोडतात, त्याच्यामुळे मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे, कारण हे पीठ जरा घट्ट व्हावं म्हणून, जेणेकरून आपल्याला याचे कटलेट बनवता येईल, शेप बनवता येईल म्हणून. आता आपण हे आधी चांगलं मिक्स करून घेऊया पीठ. आपलं हे सर्व पीठ मक्याचं कटलेटचं मिक्स झालेलं आहे. आता आपण याचे कटलेट शेप देऊया, कटलेट बनवूया, त्याला शेप देऊया. एक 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 गोळा करून घेऊया आधी. पाहिजे हे जरा चिकट असेल तर तुम्ही तेलाचा हात लावून घेऊ शकता. मी पण तेल घेतलेलं आहे, तेलाचा हात लावूनच मी करणार आहे. तुम्हाला जेवढ्या साईजचे पाहिजे तेवढे तुम्ही करू शकता. मीडियम साईजचे करते मी. दुसऱ्या हाताला पण तेलाचा हात लावला आहे आणि असे चपट्या आकाराचे आपण हे कटलेट बनवणार आहोत. सर्व बाजूने त्याला व्यवस्थित लॉक करून घ्या, म्हणजे फुटणार नाही असं, अशा पद्धतीने. आता आपण आधी हे चपट्या आकाराचे सर्व कटलेट बनवून ठेवूया एका डिशमध्ये. या पद्धतीने मी थोडे काही चपटे असे कटलेटचे शेप दिलेले आहेत पिठाला. आपण हे कटलेट बनवलेले आहेत, पण आता आपण याला पुढची प्रोसेस करायची आहे. मी सर्व केलेलं नाही आहे, थोडेसेच करणार आहे, बाकीचं मी तर ठेवून देणार आहे नंतर करायला. इथे आपण काही कटलेट बनवून घेतलेले आहेत. एक वाटी घेतलेली आहे मी, त्यामध्ये मी 2 चमचे मैदा घेणार आहे आणि तो त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करणार आहे. 2 चमचे मैदा घेतला आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करणार आहे. त्याला एक पेस्टसारखं बनवायचं आहे, त्याच्यामध्ये काही वेगळं असं टाकायचं नाही आहे.
इथे आपण ही अशी पेस्ट करून घेतलेली आहे, सर्व गुठळ्या मोडून आपली पेस्ट रेडी झालेली आहे. इथे मी ब्रेड क्रम्स घेतलेले आहे, ब्रेडचा चुरा बनवून घेतलेला आहे ब्रेड क्रम्स म्हणून. याच्याऐवजी तुम्ही असंच जरी फ्राय तळले तरी चालतील किंवा तुम्हाला रवा लावायचा असेल तर रवा लावू शकता, पण मी ब्रेड क्रम्स घेतलेले आहे. तर आता आपण हे जे मी वडे घेतलेले आहेत आधी इथेच दाखवू आणि मग मी थोडा आता आपण हे जे कटलेट जे बनवलेले होते ते आपण याच्यामध्ये पुन्हा डीप करून घेऊया, म्हणजे मैद्याची जी पेस्ट आहे ती बाहेरून संपूर्ण लागण्यासाठी. आणि असं त्याला थोडं गाळून हे ब्रेड क्रम्स आहे आपलं, त्या ब्रेड क्रम्समध्ये त्याला आपण हे करणार आहोत, सर्व साईडने ब्रेड क्रम्स लागावा असं कटलेटला अशा पद्धतीने पूर्ण ब्रेड क्रम्स लावून घेणार आहोत. आणि आपण आता हे फ्राय करायला घेणार आहोत. गॅसवर इथे मी तेल तापसं ठेवलेलं आहे पॅनमध्ये. आपलं तेल बऱ्यापैकी तापलेलं आहे. तेल चांगलं तापवून घ्यायचं, स्लो गॅस फास्ट गॅसवर आधी तापवून घ्यायचं आणि मग स्लो करून त्याला स्लो गॅसवर आपण हे कटलेट तळून घेणार आहोत. मी आता तेल चांगलं तापवून घेतलेलं आहे. आता मी एक एक कटलेट सोडून देणार आहे. गॅस मी बारीक केला आहे. आता एक एक कटलेट मी यामध्ये सोडत आहे. फास्ट गॅस ठेवायचा नाही आहे, नाहीतर वरती जो ब्रेड क्रम्स आपण लावलेला आहे तो पटकन करपून जाईल. इथे आपण सर्व कटलेट तेलामध्ये सोडलेले आहेत. 2 मिनटं आपण याला बिलकुल हात नाही लावायचा आहे, मीडियम गॅस ठेवायचा आहे, एकदम स्लो पण ठेवायचा नाही आहे कारण तेल पटकन थंड होतं. मीडियम गॅसवर आपण हे कटलेट आधी फ्राय करायला ठेवायचे आहेत. चमचा बिलकुल लावायचा नाही आहे त्याला. मीडियम गॅस ठेवला आहे. मीडियम गॅसवर मी आता हे फ्राय करायला ठेवलेले आहेत. फास्ट गॅस ठेवायचा नाही आहे कारण आपल्याला चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. जास्त जर फास्ट तेल जास्त तापलं असेल तर स्लो करा, कारण ब्रेड क्रम्स आहे ते पटकन करपलं जातो आणि आपल्याला आतपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचं आहे, फ्राय करायचं आहे. मी मीडियम गॅसच ठेवलेला आहे. आता आपण हे चांगले परतून घेऊया एक साईडने.
हलक्या हाताने परता, कारण ब्रेड क्रम्स असल्यामुळे ब्रेड क्रम्स सुटला जातो. आपले हे कटलेट जे मी तळायला टाकले होते ते सर्व तळून घेतलेले आहेत. सर्व मी पीठ केलेलं नाही आहे, थोडे ठेवून दिलेले आहे. आपले हे कटलेट तयार झालेले आहेत. आणि माझे व्हिडिओ पाहत राहा, माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा आणि माझ्या व्हिडिओंना लाईक करा. Thank you.